श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिवतीची पूजा कशी करावी, कधी करावी आणि कोणी करावी याविषयीची माहिती पाहणार आहोत. पहा, जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवतीची पूजन हे व्रत केलं जातं. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक आईने श्रावण शुक्रवारी जिवतीची पूजा करावी. पहा, उद्या श्रावण शुक्रवार आहे आणि उद्या आपल्याला जिवतीचं म्हणजेच नाग नरसोबाचं चित्र आणून याची पूजा करायची असते. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी या जिवतीची पूजा केली जाते. या पद्धतीचं चित्र, फोटो तुम्हाला आणायचा आहे. हा फोटो तुम्ही एका पुठ्ठ्याला चिटकवू शकतात किंवा तुम्ही हा फोटो आणून भिंतीला चिटकवून याची पूजा करू शकतात. बघा, जिवती ही या व्रताची देवता आहे आणि जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला या जिवतीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आणि आपल्या कुलदेवीची देखील पूजा करायची असते. पूजा करणे अगदी सोपी पद्धत आहे. आपण अगदी थोडक्या वेळेत पूजा कशी करायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. तुम्हाला या पद्धतीचा एक कागद आणायचा असेल, तुमच्याकडे जर का हा फोटो चित्र मिळत नसेल तर तुम्ही गुगलवरून प्रिंट काढून आणू शकतात आणि त्याची पूजा करू शकतात. एक चौरंग पाट घ्या, त्यावर स्वच्छ कपडा अंथरा किंवा हा फोटो तुम्ही भिंतीला चिटकवला तरी चालेल. सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जोड नागलीच्या विड्याच्या पानावर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला सुपारीला गणपती स्वरूप मानून पाण्याने, शुद्ध पाण्याने, पंचामृताने, दुधाने अभिषेक घालून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. लाल फूल असेल तर लाल फूल अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा आपल्याला करायची आहे. या ठिकाणी सर्वात अगोदर आपण दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला हा जो फोटो आहे या फोटोला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत. बघा, यामध्ये चार चित्र दिलेले आहेत. आपल्याला क्रमाने प्रत्येक चित्राची, प्रत्येक फोटोची पूजा करायची आहे. या ठिकाणी बघा, लहान मुलांना खेळवणाऱ्या जीवितीचे देखील मधोमध चित्र दिलेलं आहे. आपल्याला या फोटोला एकवीस कापसाच्या मण्यांची माळ घालायची आहे. त्याचप्रमाणे बेलाचं पान, दुर्वा, अघाडा अर्पण करायचे आहे किंवा दुर्वा आणि अघाड्याची माळ देखील तुम्ही या फोटोला घालायची आहे.
ही पूजा प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या भ उज्ज्वल भविष्यासाठी करायची असते. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी ही पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे गूळ फुटाण्याचा, दुधाचा नैवेद्य दाखवायचा असतो. ही पूजा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात, सकाळी करू शकतात. सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी पूजा केली तरी चालेल. आपल्याला जिवती देवीची ओटी भरायची असते. तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारी एका ओटी भरू शकतात. ओटी भरण्यासाठी तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकतात किंवा तुम्ही चारही शुक्रवारी देवीची ओटी भरली तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही प्रत्येक शुक्रवारी सुवासीन महिलांना घरी हळदी कुंकवाला बोलवू शकतात किंवा शेवटच्या शुक्रवारी तुम्ही महिलांना घरी हळदी कुंकवाला बोलावून त्यांना हळदी कुंकू अक्षदा देऊन त्यांना पान सुपारी देऊन त्यांचा सन्मान आदरातिथ्य तुम्ही करू शकतात. या पद्धतीने आपल्याला चारही शुक्रवारी जिवती आईची पूजा करायची आहे. जिवती आईची कहाणी असते, ती कहाणी आपल्याला वाचायची आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची असते आणि त्यानंतर आपल्या घरात असलेल्या लहान मुलांना संध्याकाळी आपल्याला ओवाळायचं असतं. ओवाळण्यासाठी इथे तुम्ही पाच दिवे कणकेचे बनवायचे आहे. त्यामध्ये तुम्ही जोड वात घालायची आहे, तेल घालायचं आहे आणि ह्या दिव्यांनी तुम्हाला मुलांना औक्षण करायचं आहे. काही ठिकाणी चारही शुक्रवारी मुलांना ओवाळले जाते, काही ठिकाणी फक्त शेवटच्या किंवा चारही शुक्रवारपैकी एका शुक्रवारी मुलांना ओवाळले जाते. काही ठिकाणी साधे कणकेचे पाच दिवे बनवून त्याने मुलांना ओवाळले जाते. काही ठिकाणी पुरणाचे दिवे बनवून त्याने ह्या मुलांना ओवाळले जाते. आता पहा, शेवटच्या शुक्रवारी तुम्ही पुरण, वरण, भात, खीर, चपाती या पद्धतीचा नैवेद्य बनवून तुम्ही दाखवू शकतात. त्याचप्रमाणे पुरणाचा नैवेद्य दाखवू शकतात. पुरणाचे दिवे बनवून मुलांना ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दोन सुवासिनींना घरी बोलावून त्यांना तुम्ही जेवण भोजन देऊ शकतात. या पद्धतीने आपल्याला प्रत्येक शुक्रवारी आपल्या मुलांसाठी, खास करून मुलांसाठी प्रत्येक आईने जिवतीची पूजाही करायची आहे.